Hello, good morning. तर आज आम्ही चालले आहेत matheran ला. हे अगदी वेळेवर नेहमीप्रमाणे ठरवलं रात्री साडेदहाला आणि मग काही ऑप्शन नव्हतं माझ्याकडे ड्रेसच्या चॉईसचं. जो आधी एक आणलेला तोच मी वेअर केला. तू ये.
तसा हात मागे नाही ठेवलं.
कुठे चालला? matheran ला जाण्यासाठी तुमच्या जवळच्या रेल्वे स्टेशनवरून लोकलने नेरळला जावं लागतं. त्यानंतर नेरळ टू matheran अशी मिनी टॉय ट्रेन असते. ही मिनी ट्रेन पावसाळ्यामध्ये शक्यतो बंद असल्याची शक्यता असते आणि यामध्ये टाईमसुद्धा जातं. तर बेस्ट ऑप्शन आहे की तुम्ही इथून टॅक्सीने जाऊ शकता. याबाबतचा डिटेल्समध्ये व्हिडिओ मी शॉर्ट व्हिडिओमध्ये बनवलेला आहे. जर कोणाला बघायचं असेल तर तुम्ही बघू शकता.
पाणी बाटलं तरी. आगे थोड़ी आओगे तू कहीं आने को तो नहीं बोला ना भाई?
इथून किती लांब आहे वर पोचायला?
कितना है?
आमची टॅक्सी जी आम्ही केलेली ती मध्येच बंद पडली. मग आम्हाला दुसरी टॅक्सी मिळाली आणि त्यानंतर खूप ट्रॅफिक झाली, कारण की जी पुढे गाडी होती ती वरती चढतच नव्हती, त्यामुळे भरपूर वेळ गेला. जर तुम्हाला शक्य असेल तर सॅटर्डे संडे बहुतेक तरी नका येऊ, कारण हा इश्यू सॅटर्डे संडेला खूप होतो.
जायचंच नाही ना इकडून. नाही.
मौसम के देखो इशारे, कितने हसीं है नजारे.
पोचायचं भरपूर दूर. चला.
<laughs> घाबरला.
टॅक्सी आपल्याला दस्तुरी नाक्याला सोड आणि इथून आपल्याला एक ऑटो मिळते ज्याची थर्टी फाय रुपीज चार्जेस आहेत. आणि दुसरं ऑप्शन ते की आपण मिनी ट्रेनने जाऊ शकतो. पण प्रॉब्लेम असा होतो की संडेला इतकी पब्लिक असते की ती रिक्षा जास्त नसतात, तीन ते चार रिक्षा फक्त अवेलेबल असतात. त्यामुळे भरपूर वेटिंग होती आणि मिनी टॉय ट्रेनसाठी सुद्धा खूप वेटिंग होती. मग आम्ही टाईम वेस्ट न करता चालत जायचं ठरवलं, कारण छान होतं वातावरण आणि चालत जायला आता आपल्या स्पीडवर डिपेंड आहे की आपल्याला किती टाईम लागेल, पण एक तीस ते चाळीस मिनटं लागतात चालत जायला. आम्ही याआधी matheran ला आलेलो आणि आत्ता सेकंड टाईम आलो, पण ते लॉकडाऊनच्या आधी. त्याआधीच पॉईंट्स बघायला खूप चिखल होतं, पण आता लॉकडाऊनच्या दरम्यान तिथे ब्लॉक्स बसवलेत आणि त्यामुळे चिखलसुद्धा होत नाही. मग तुम्हाला जर घोड्याने जायचं नसेल तर तुम्ही इझिली चालत जाऊन सर्व पॉईंट्स बघू शकतात.
वो ट्रिपल सेवन चार्ली देखो.
आणि फायनली आम्ही आता matheran मध्ये एंटर झालेलो आहे आणि याची एंट्री फीज असते ती मी डिटेल्समध्ये व्हिडिओ बनवलेलीच आहे, व्हिडिओ तुम्ही बघू शकता.
तू अपना कर रहा है क्या?
तुम्हारा भी कर दूंगा मैं.
अगर अलग अलग कर रहा है तो तो फिर हमें ही करने दे, रुक जा.
असं नाही करत सारखं सारखं.
सौ इसको दे. हाँ हाँ हो
मेरे मेरे दो सौ चले गए, एक सौ बीस का सामान हो गया, तेरा भी यही हिसाब क्लियर हो गया.
हे माझे घ्या ना, मी सुट्टी देते ना, झाला ना माझा पन्नास. चल.
उचल पलटी मार.
घोडेसवारीसाठी तुम्ही इथे बार्गेनिंग करू शकतात, पण काय होतं, सॅटर्डे संडे पब्लिक इतकी असते, त्यामुळे तो जो जास्त रेट आहे तो आपल्याला पे करावाच लागतो. पण तुम्ही जर ऑड डेला येणार असाल तर नक्कीच फायदा होईल यासाठी, कारण जाताना काय झालं, तीन ते चारच ऑटो आहेत आणि लाईट नव्हती, साडेपाचला लाईट येते, त्यामुळे त्या ऑटोची चार्जिंग नव्हती, फक्त एक ऑटो अवेलेबल होती आणि त्यासाठी एक ते दोन तासांची वेटिंग होती. मग पुन्हा आम्हाला जातानासुद्धा पायीच जावं लागलं.
येतो आवाज मारतो.
तो काय बोलला, नंतर पैसे द्या ना, आधी फिरून येऊ, कोण कोण कोणाला कोणाला विचार.
फोटो हॉल
इथं येईल का चांगला? इथंच जाणार माझी पण.
किती डेंजर आहे. बाबा बोला, ते नेट कशाला लावली आहे? नेट कशाला लावली?
त्या ठिकाणी असतो.
मेरा खुद का नहीं होगा.
आता आम्ही आलेलो आहेत, आठ वाजलेत, खूप पाय दुखले, भरपूर थकले, पण वातावरण खूप छान आहे. मग जेवण तर आज बनवलं नाही, मग आम्ही बिर्याणी ऑर्डर केलेली. हा व्लॉग मी इथेच आता एंड करते. तुम्हाला जर mansoon मध्ये इकडे जायचं असेल तर तुम्ही नक्की जाऊ शकतात, खूप छान वातावरण आहे. फक्त इतकंच का सॅटर्डे संडे थोडी जास्त पब्लिक असते. पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये.